नमस्कार, आज आपण चाळणीमध्ये मिरच्या वाफवून तोंडाला चव येईल असा चटकदार चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत. बनवायला खूप सोपा आहे आणि हा पदार्थ दोन तीन महिने आरामात टिकतो. असा पदार्थ बनवून जर ठेवला तर भाजीची सुद्धा गरज लागणार नाही. त्यासाठी इथे पाव किलो हिरव्या मिरच्या छान स्वच्छ धुवून सुकून पुसून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला आपल्याला इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवून चाळणीमध्ये मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर देठ न काढता तशाच आपल्याला या मिरच्या वाफवून घ्यायच्या आहेत. या जास्त तिखट मिरच्या आहेत, कमी तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकता आणि जास्त तिखट जरी मिरची वापरली तरी हा पदार्थ तेवढा तिखट होत नाही. आणि नंतर आपल्याला इथे मसाला बनवायचा आहे. त्यासाठी दोन चमचे मोहरी, एक चमचा बडीशोप आणि दोन चमचे धणे घेतले आहेत. हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर तीसुद्धा याच्यात वापरू शकता. तर बघू शकता इथे भाजून झालं आहे, प्लेटमध्ये थंड करायला काढून घेतलं आहे. नंतर आपल्याला इथे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर आज आपण हिरव्या मिरचीचं लोणचं बनवत आहोत. तर इथे तीन चार चमचे मी तेल छान गरम कडकडीत करून घेतलं आहे, ते आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. इकडे मिरच्यासुद्धा वाफवून झाल्या आहेत, त्यासुद्धा फॅनखाली छान सुकवून घ्यायच्या आहेत. आणि बनवलेला मसाला इथे मिक्सरला बारीक फिरवून घेतला आहे. मिरच्यासुद्धा फॅनखाली छान सुकवून झाल्या आहेत, त्याला अजिबात पाणी नसायला हवे, पाण्याचा अंश नसायला पाहिजे, म्हणजे लोणचं आपलं जास्त दिवस टिकते. जर तुम्ही मिरचीचं देठ काढून वाफवून घेतलं तर त्याच्यात पाणी जाण्याची शक्यता असते, त्यामुळे देठासहित वाफवून घ्यायच्या. नंतर या पद्धतीने मी कट करून घेतले आहेत. तुम्ही जास्त लहानसुद्धा कट करू शकता. मी इथे एका मिरचीचे दोनच तुकडे केले आहेत. नंतर एका बाउलमध्ये मिरच्या काढून घेतल्या आहेत, याच्यात मीठ घातलं आहे, नंतर थोडंसं लाल मिरची पावडर घातलं आहे, हिंग घातला आहे आणि बनवलेला मसाला घातला आहे. आणि जे तेल गरम केलं होतं ते कोमट झाल्यानंतर सॉरी पूर्ण थंड झाल्यानंतर याच्यात मी मिक्स केलं आहे आणि लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस पिळून घातला आहे. लोणचं हे थोडंसं खारट आंबट असतं, त्यामुळे लिंबाचा रस आवर्जून घाला आणि काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं तुम्ही भरून ठेवा. एक दोन महिने आरामात टिकते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.